आमदार रोहित पवार यांनी 10 तारखेला घेतलेल्या पत्रकार परिषदेत अजितदादांच्या दुर्दैवी निधनाबद्दल काही शंका उपस्थित केल्या. या सभेत त्यांनी अपघाताबद्दलची संपूर्ण सखोल माहिती लोकांसमोर मांडली. अजितदादांचा झालेला अपघात हा केवळ अपघात नसून त्यामागे घातपात असल्याची शंका त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली. हे खुलासे करताना त्यांनी इस्रायली गुप्तचर यंत्रणा मोसादच्या कार्यपद्धतीवर आधारित Rise And Kill First या पुस्तकाचा संदर्भ देत त्यातील एक वाक्य सांगितलं. "Sometimes it's most effective to kill the driver and that's that." याचा अर्थ असा की एखाद्या व्यक्तीला जर मारायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग कुठला असेल तर त्या व्यक्तीच्या चालकाला मारा, म्हणजेच विषय तिथेच संपेल, असं म्हणत रोहित पवार यांनी माध्यमांसमोर अपघातातील अनेक संशय व्यक्त केले. पण रोहित पवार यांनी दाखवलेल्या Rise And Kill First या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे, अशी कोणती गुप्तचर यंत्रणेची गूढ गुपितं दडलेली आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे जेव्हा आपण युद्धाचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर रणगाडे, विमानं आणि सीमेवर लढणारे सैनिक येतात. परंतु Rise And Kill First या पुस्तकात रोनेन बर्गमन यांनी एका अशा युद्धाचं वर्णन केलंय जे एक्सपेरिमेंट लॅबच्या बंद दरवाजांमागे आणि गजबजलेल्या शहरांच्या रस्त्यांवर लढलं जातं. हे युद्ध आहे तंत्रज्ञानाचं, बुद्धिमत्तेचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांमध्ये भीती पेरण्याचं. The Secret History of Israel Targeted Assassination हे पुस्तक म्हणजे केवळ कागदावर उमटलेली अक्षरं नसून एका राष्ट्राच्या अस्तित्वासाठी लढल्या गेलेल्या अदृश्य लढाईचा लेखाजोखा आहे. इस्रायली शोधपत्रकार रोनेन बर्गमन यांनी लिहिलेले हे पुस्तक गुप्तहेर संघटनांच्या जगातील अशा अंधाऱ्यांच्या गल्ल्यांमध्ये आपल्याला घेऊन जात आहे जिथे नीतिमत्ता आणि देशाबद्दलचं प्रेम यांच्यातली रेषा धूसर झालेली असते. बर्गमन यांनी या पुस्तकासाठी मोसाद, शिनबेत आणि इस्रायली संरक्षण दलाच्या शेकडो माजी आणि वर्तमान अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. हजारो गुप्त कागदपत्र शोधली आणि त्यातून जे बाहेर आलं ते कोणत्याही हॉलिवूड मूव्हीपेक्षा जास्त थरारक आणि तितकंच अस्वस्थ करणार आहे. या पुस्तकाच्या शीर्षकाचा उगम ज्यू धर्मीय तालमुद मधील एका वाक्यात आहे. जर कोणी तुला मारण्यासाठी येत असेल तर उठ आणि त्याला आधी मार, हेच ब्रीदवाक्य इस्रायलच्या गुप्त कारवायांचा पाया आहे. दुसऱ्या महायुद्धातील होलोकॉस्टच्या जखमा बाळगून जन्माला आलेल्या या देशानं सुरुवातीपासूनच एक गोष्ट निश्चित केली होती की पुन्हा कधीही ज्यू रक्ताचा थेंब सांडला जाणार नाही आणि जर तसा प्रयत्न झाला तर शत्रू जगाच्या पाठीवर कुठेही असला तरी त्याला शोधून संपवलं जाईल. त्याचबरोबर या पुस्तकात उघड झालेली गुपितं अंगावर काटा आणणारी आहे. मोसादने केवळ बंदुका किंवा बॉम्बचा वापर केला नाही तर शत्रूला संपवण्यासाठी माइंड गेम करून सगळ्या सीमा ओलांडल्या. तुम्हाला माहिती का मंडळी की इस्रायलने शत्रूंना मारण्यासाठी विषारी टूथपेस्टचा देखील वापर केला होता. एखाद्या व्यक्तीच्या रोजच्या वापरातील टूथपेस्टमध्ये अशा प्रकारचं विष मिसळलंय की ज्यामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू हळूहळू होईल आणि डॉक्टरांनाही त्याचं कारण समजणार नाही. हे तंत्र मोसादने अवगत केलं होतं. इतकंच नाही तर चॉकलेटचे बॉक्स, टेलिफोनमध्ये लपवलेले स्फोटकं आणि रिमोट कंट्रोलने चालणारे मशीन गनचे हल्ले हे सगळं या पुस्तकात सविस्तरपणे मांडलंय. त्याचबरोबर या पुस्तकातील एक महत्वाचं गुपित म्हणजे रेड गाईड नावाचं ऑपरेशन. इस्रायलने केवळ दहशतवाद्यांनाच मारलं नाही तर त्यांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या सायंटिस्टलाही लक्ष्य केलं. ज्या इजिप्तने जर्मन वैज्ञानिकांच्या मदतीने क्षेपणास्त्र हल्ला सुरू केला होता, तेव्हा मोसादने त्या वैज्ञानिकांना धमक्यांची पत्र पाठवली आणि काहींच्या पार्सलमध्ये बॉम्ब पाठवले. बर्गमन त्यांच्या पुस्तकात सांगतात की इस्रायलने आजवर 2700 पेक्षा जास्त टार्गेटेड किलिंग्स केले आहेत, जी संख्या कोणत्याही पाश्चिमात्य देशाच्या तुलनेत कितीतरी पटीनं जास्त आहे. तसेच म्हणजे या पुस्तकाचा प्रवास हा 1948च्या आधीपासून सुरू होतो, जेव्हा ज्यू संघटना ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढत होत्या आणि त्याच पुढे जाऊन अरब राष्ट्रांशी आणि पॅलेस्टिनी संघटनांशी लढायला लागल्या. याचीच घडामोड या पुस्तकामध्ये आहे. 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकमधील खेळाडूंच्या हत्येनंतर इस्रायलने पुकारलेलं ऑपरेशन रॅथ ऑफ गॉड हे जगातील सगळ्यात मोठं सूडसत्र मानलं जातं. Rise and Kill First या पुस्तकात असं लिहिलंय की हे मिशन केवळ चित्रपटात दाखवतात तितकं सोपं नव्हतं. यात अनेक चुका झाल्या, निष्पाप लोकांचे जीव गेले आणि मोसादच्या एजंटांनाही अनेकदा बौद्धिक गोष्टींचा सामना करावा लागला. लेखक रोनेन बर्गमन हे देखील स्पष्ट करतात की हत्यांच्या धोरणांमुळे इस्रायलला तात्पुरतं यश मिळालं असलं तरी यामुळे जगात शांतता प्रस्थापित झाली का, हा एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. एका नेत्याला मारलं की दुसरा अधिक कट्टर नेता जन्माला येतो, हे चक्र कसं सुरू राहतं याचे वास्तववादी विश्लेषण या पुस्तकात वाचायला मिळतं. त्याचबरोबर म्हणजे या पुस्तकातला सगळ्यात थरारक काळ म्हणजे 2010 ते 2012च्या दरम्यानचा. इराणची राजधानी तेहरानमध्ये एकामागून एक शास्त्रज्ञांच्या हत्या होऊ लागल्या आणि त्याही अत्यंत गूढ पद्धतीने. मोसादने यासाठी मॅग्नेटिक बॉम्बचा वापर केला होता. गजबजलेल्या ट्रॅफिकमध्ये मोटारसायकलवरून जाणारे दोन एजंट शास्त्रज्ञाच्या कारला गाठायचे, धावत्या कारच्या दारावर हाताने मॅग्नेटिक बॉम्ब चिटकवायचे आणि शास्त्रज्ञाला काही समजण्याआधीच तिकडून गायब व्हायचे. काही सेकंदातच या बॉम्बचा स्फोट व्हायचा आणि इराणचा एक महत्वाचा अभ्यासू मेंदू कायमचा शांत व्हायचा. या पद्धतीमुळे इराणच्या सुरक्षा यंत्रणेत इतकी दहशत निर्माण झाली की शास्त्रज्ञ घराबाहेर पडायला घाबरू लागले. मात्र तंत्रज्ञानाचा खरा बिंदू गाठला गेला तो नोव्हेंबर 2020 मध्ये, जेव्हा इराणच्या मोहसन फखरीजादेह यांची हत्या करण्यात आली. ही मोहीम म्हणजे विज्ञानाचा एक क्रूर आविष्कार होता. फखरीजादेह आपल्या पत्नीसोबत बुलेट प्रूफ कारमधून जात असताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका साध्या पिकअप ट्रकमधून त्यांच्यावर गोळ्यांचा वर्षाव झाला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिथं प्रत्यक्षात एकही मारेकरी हजर नव्हता. मोसादने एक रिमोट कंट्रोल मशीन गन तिथं बसवली होती, जी हजारो मैल लांबून सॅटेलाइटद्वारे चालवली जायची. या मशीन गनमध्ये कृत्रिम AIचा वापर करण्यात आला होता, जेणेकरून कारच्या काचा फुटल्यावर केवळ फखरीजादेह यांनाच लक्ष केलं जावं आणि त्यांच्या बाजूला बसलेल्या त्यांच्या पत्नीला साधी इजाही होऊ नये. हा गोळीबार संपताच त्या पिकअप ट्रकचा स्वतःहून स्फोट झाला, जेणेकरून मागचा कोणताही प्रवास शिल्लक राहू नये. या हत्यांमागे केवळ एका व्यक्तीला संपवायचा हेतू नसतो, तर त्या क्षेत्रात काम करणाऱ्या इतर शेकडो शास्त्रज्ञांच्या मनात भीती निर्माण करणं हा मुख्य उद्देश असतो. बर्गमन या पुस्तकात लिहितात की या मोहिमांमुळे इराणचा अण्वस्त्र कित्येक वर्ष मागे फेकला गेला. मात्र हे करताना मोसादनं अनेकदा आंतरराष्ट्रीय नियमांना पायदळी तुडवलं. या पुस्तकातील माहितीनुसार सायबर युद्धाचाही यात मोठा वाटा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर Rise And Kill First हे पुस्तक केवळ गुप्तहेरांच्या साहसी कथांचं संकलन नाही आहे, तर ते देशाच्या एका अस्तित्वाच्या संघर्षाचा आरसा आहे.
ज्यांना आंतरराष्ट्रीय राजकारण, गुप्तहेर संघटनांची कार्यपद्धती आणि शॅडो वॉर समजून घ्यायचंय त्यांच्यासाठी हे पुस्तक म्हणजे एक किलिंग गुड आहे. हे वाचताना जाणवतं की ज्या जगाला आपण सुरक्षित समजतो त्या सुरक्षिततेमागे अशा कितीतरी रक्ताळलेल्या रात्री आणि गुप्त मोहिमा दडलेल्या असतात ज्यांची सामान्य माणसाला पुसटशी कल्पनाही नसते. बाकी मंडळी, या इस्रायली गुप्तचर यंत्रणेच्या Rise And Kill First या पुस्तकाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे आणि रोहित पवारांनी या पुस्तकाबद्दलचा उल्लेख का केला असेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.